ਦੇਖਿਆ ਗਿਆ ਸ਼ੁਰੂ ਹਾਂ ਬਾਕੀ ਗਾਹਾਂ ਕਿੰਨਾ ਦਰ ਦਰ ਹਾਂ ਚੱਲ ਗਿਆ ਇੱਕ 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 ਜੁੰਡਾਈ ਕਰ ਫਿਰ ਉਹ ਮਿਸ ਮਿੰਟ ਰੰਚਲ ਕਰ ਰਿਹਾ ਚੱਲ ਰਿਹਾ ਚੱਲ ਚਾਹ ਰੋਲ ਹਾਂ ਹਾਂ ਥੋੜਾ ਜਰਾ ਸਬਰ ਕਰੋ ਹਾਂ ਤੁਹਾਡੀ ਪ੍ਰੈਕਟਿਸ ਤੋਂ ਹਾਂ ਥੋੜਾ ਜਰਾ

आम्ही त्या प्रदेशाध्यक्षांना निवेदन द्यायला मी आणि माझे काही गेलो होतो निवेदन असं होत की राज्याचे कृषी मंत्री हे निष्क्रिय आहेत राज्याच्या विधान भवन सभागृहामध्ये तिरबी खेळतायत शेतकऱ्यांच्या बाबतीत चुकीचे वक्तव्य वारंवार त्यांच्याकडून येत आहेत आणि त्यांचं आपण त्यांना पदाहून व्यक्त केलं पाहिजे आणि चांगला कृषी मंत्री या राज्याला दिला पाहिजे अशा पद्धतीचं निवेदन होत आणि त्यानंतर प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आम्ही सुनील तटकरे यांना पत्ते भेट दिले आणि त्यांना सांगितलं की त्या कृषी मंत्र्याला तुम्ही बरं काढा आणि हे पत्ते त्यांना द्या आणि त्यांना घरी बसून खेळायला सांगा एवढं निवेदन दिल्याच्या नंतर आम्ही बाहेर निघून आलो आणि तुमच्या गेस्ट हाऊसला दुसऱ्या इमारतीमध्ये आम्ही जाऊन बसलो माझ्यासोबतचे काही सहकारी होते दोन चार लोक आम्ही गुंड बाकीचे अर्ध्या तासाच्या नंतर सुनील तटकरे आणि त्यांनी सांभाळलेला एक गुंड सूरज चव्हाण आणि त्याच्यासोबत एक पंधरा वीस लोकांचा त्यांच्यात काय कट रचला गेला आणि निवेदन दिल्याच्या नंतर अर्ध्या तासाने येऊन माझ्यावर आणि माझ्या सहकार्यावर प्राण घातक हल्ला होतो त्यावेळी असं जाणवलं की आता आम्हाला जिवे मारण्याचाच यांच्याकडून प्रयत्न व्हायला लागला आहे परंतु बरीचशी मारहाण झाल्याच्या नंतर पोलीस काही वेळा नंतर आले त्यानंतर त्या ठिकाणी आमच्या आम्हाला त्यांनी फेडवण्यात आलं पुन्हा पोलीस स्टेशनला घेऊन जातूरच्या गेस्ट हाऊस ला पोलीस संरक्षण देण्यात आलं विवेकानंद पोलीस चौकीला गेल्याच्या नंतर तिथेही आमच्या सोबत पोलिसांनी चुकीचा व्यवहार केला मी म्हणलं मला उपचाराची गरज आहे माझ्या छातीत आणि डोक्याला मार आहे मला बोलतानाही दम लागतोय मला अतिशय बेदम मारहाण झाले मला अगोदर उपचार घेऊ द्या बाकीची प्रक्रिया जी आहे ती पुन्हा करू त्यानंतर मी हॉस्पिटलला आलो हॉस्पिटल मध्ये रात्री दोन अडीच वाजता त्यांनी येऊन माझा जबाब नोंदवला त्या जबाबात मी जशी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने ते जबाब त्यांनी घेतला नाही असल तरी किरकोळ कर्म लावून त्या राष्ट्रवादीच्या आलं अतिशय प्राणघातक हल्ला जीवे मारण्याचा प्रयत्न त्या लोकांनी केलेला असताना सुद्धा मला आणि माझ्या सहकार्याकडे त्यांनी मारलं तरीही त्या लोकांवर कसलीही कारवाई होत नाही किरकोळ कलम लावून त्या लोकांना सोडून देण्यात येत आणि त्यातला मुख्य आरोपी जो आहे सूरज चव्हाण त्याला तर रात्र, मध्यरात्री पाटे बोलवून घेऊन टेबल जामीन तात्काळ दिली जाते तो रात्री पाटे येतो काय पाठी निघून जातो काय आम्हाला असं सांगण्यात आलं होतं की या आरोपींना पकडण्यासाठी लातूर पोलिसांनी तीन पथक रवाना केले तीन पथक रवाना केलेल्या असताना मग तो आरोपी शरण कसं काय आला म्हणून तुम्ही सांगता पोलिसांना शरण आला म्हणून सांगता हा सगळा बनाव होता सरकार आणि लातूर पोलीस प्रशासन हे संपूर्णपणे त्या गुंडांना पाठीशी घालते हा आमचा सरळ सरड़ सरळ आरोप आहे मी आता न्याय कुणाला मागायच अतिशय वाईट पद्धतीनं माझ्यावर आणि माझ्या सहकार्यावर त्यांनी हल्ला केला आमची चूक काय होती मी मला स्वतःला कुठे नोकरी द्या पैसे द्या राशन पाणी द्या म्हणून त्या ठिकाणी निवेदन घेऊन गेर, घेऊन गेले नव्हते राज्याच्या हिताचा व्यक्ती त्या पदावर बसला पाहिजे ही भूमिका मला आणि माझ्या सहकार्याला अतिशय वाईट पद्धतीनं मारण्यात आलं आता माझ्यासमोर एकच पर्याय उरलेला आहे जर लातूर पोलीस प्रशासनाकडून मला न्याय मिळत नाही आता दोन दिवसापासून मला सांगता नोंदवून तुमचं काय म्हणणं आहे त्या पद्धतीने गुन्हा दाखल करू अद्याप माझ्याकडे पोलीस यायला तयार नाही शेवटी मला आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनाच जाऊन विचारायचं आहे दादा, दादा आमचं चुकलं काय तुमच्या महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षाला आम्ही निवेदन देऊन काय चूक केली जी की आम्हाला मरेपर्यंत मारलं एखाद्याचा जीव गेला असता अतिशय अमानुष त्या ठिकाणी आम्हाला मारहाण करण्यात आली आमचा गुन्हा काय दादा आम्हाला तुम्ही याचं उत्तर दिलं पाहिजे त्यासाठी मी आता आपली प्रेस संपल्या संपल्या मी अजितदा भेटायला निघालो आणि अजित पवारांना जिथं असतील तिथं मी आता इथून निघणार आहे वाटेत जाताना तुळजा भवानीचं दर्शन त्या ठिकाणी घेऊन मी पुढे मुंबईला निघणार आहे मुंबईला जाऊन अजित पवारांना मी विचारणार आहे की दादा आमचं चुकलं काय नेमकं तुमच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला एवढं का मारलं याच आम्हाला उत्तर पाहिजे तुम्ही केवळ त्याचा राजीनामा मागितला आम्हाला मारल्याच्या नंतर तरी संवेदना तुमच्यात असतील तर तुम्ही त्याला त्यावेळेसच पक्षातून काढून टाकायला पाहिजे होत आणखी कुठली तरी युवा धोरण समिती त्याला समितीवर त्याला तुम्ही त्या ठिकाणी शासकीय पदावर तो आहे कुठेतरी राज्यातला जे शेतकऱ्यांमध्ये संताप तयार झाला तो तुम्ही निवडण्यासाठी तुम्ही या ठिकाणी तो प्रयत्न केलेला आहे मला पाहिजे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलणाऱ्या पोरावर तुम्ही हल्ला केला त्यासाठी मी आता ही पत्रकार परिषद संपल्या संपल्या मुंबईच्या दिशेने निघला अजितदादांच्या पक्षानं तुम्ही आंदोलन केल्यानंतर तुम्हाला बेजवळ महाग दिली आहे तुम्ही त्याच अजितदा आता भेटायला जाणार ते तुम्हाला असं वाटतं का अजित पवार भेटतील असं आम्हाला वाटतंय त्याचं कारण असं आहे पक्षाच्या अध्यक्षाला समोर ही प्रदेशाध्यक्षाच्या समोर ह्या गोष्टी सगळ्या घडलेल्या आहेत माझा अजितदादांना नम्र आव्हान आहे दादा तुम्ही सुनील नाही त्या ठिकाणी बोलवा माझ्या समोर मी काय असंविधानिक त्याच्यासोबत व्यवहार केला त्या दिवशी आणि असंवैधानिक व्यवहार केला म्हणून मला त्या लोकांनी मारल एक शब्द जर मी चुकीचा बोलला असेल तर मी तुम्ही ती शिक्षा बोगायला तयार आहे त्यांचं असं म्हणणं आहे की लोकशाहीमध्ये प्रत्येक टाकून कुठं आंदोलन होत नसतात प्रत्येक टाकण्यामध्ये लोकशाहीचं आंदोलन असतं का असं लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये विधिमंडळात कृषी मंत्र्यांना प्रत्येक खेळणं संवैधानिक आहे आम्ही प्रतिकात्मक आंदोलन केलं साहेब तुमचा मंत्री सभागृहात पत्ते खेळतोय तुम्ही त्याच्यावर बोलायला तयार नाही तुमच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांचा प्रश्नावर आवाज उठवला म्हणून आम्हाला बरोस्तोर मारलंय त्याच्यावर तुम्ही बोलायला तयार नाही तुम्ही बोलता कधी म्हणून मीच निघालो आता त्यांच्याकडे चुकीच्या भाषेचा वापर प्रयोग केला असं म्हणून काय चुकीची भाषेचा वापर केला मी त्या दिवशी लातूर जिल्ह्याचा सगळा मीडिया तिथं होता सगळे प्रिंट मीडियाचे पत्रकार त्या ठिकाणी होते तुम्हाला मारताना हे चुकीचं वापर त्यांनी वापर केलाय मला मारताना तर चुकीची भाषा तुझी काय अवकात आहे तो आमच्या नेत्याच्या समोर पत्ते टाकतो का शिव्या आय बहिणीवर मला शिव्या दिल्या त्या लोकांनी त्यांनी कायदा हातात घेतला तरी सुद्धा कायद्याच्याच रक्षकांनी त्यांना संरक्षण दिलेलं एक लक्षात घ्या महाराष्ट्रामध्ये यापूर्वी मी अशी घटना कधीच पाहिली नाही एवढ्या वर्षाच्या माझ्या जीवनात काम करतात आंदोलनाचा भाग म्हणून राज्याचे पाहिजे कृषी मंत्री नाही ती बोलतो काल तर त्यांनी सरकार राज्य सरकारला भिकारीच करून टाकलं कृषी मंत्री पद हे मुख्यमंत्री पदापेक्षा श्रेष्ठ पद आहे पदाचा राजीनामा देणार नाही काय करायचं हो। आतापर्यंत अकरा आरोपींवरती गुन्हे काय वाढू दाखल नक्कीच वाढू शकतात शकता। जेवढे व्हिडिओ शूटिंग मध्ये आलेले आहेत तुमच्या कॅमेऱ्यामध्ये आमचे सुद्धा कॅमेरे ते मीडियाचे कॅमेरे आहेत त्या कॅमेऱ्यामध्ये जेवढे आरोपी आहेत तेवढ्या आरोपींवरती तीनशे सात गुन्हा दाखल झाला पाहिजे आमची पहिल्या दिवसापासूनची मागणी एवढं सगळं पोलिसांनी डोळ्यात देखत बघून सुद्धा तुम्ही गुन्हे दाखल केले नाही किरकोळ कर्म लावली किरकोळ जे भांडण किरकोळ होतात तशा पद्धतीचे सुद्धा गुन्हे कर्म लावले नाही पहाटे चार वाजता तीन वाजता तो सूरज चव्हाण येतो काय जावा है सरकार पाच मिनिटात पोलीस स्टेशन मधून बाहेर जातो काय सीसीटीव्ही फुटेज आपण सगळ्या महाराष्ट्राने बघितले त्याची आणि अतिशय वाईट पद्धतीनं मारलेला असताना आमच्यावर आम्हालाच पोलीस स्टेशन मध्ये नेलं जातं आणि आम्हाला ताब दिला जातो चुकीच्या पद्धतीनं आम्हाला दाब दिला जातो दा हे आंदोलन करण्याची पद्धत आहे का पोलिसांनी आम्हाला शिकवायचं आंदोलन करण्याची भाषा अत्यंत दुर्दैवी आणि वाईट घटना ही शेतकऱ्यांच्या मुलांना तुम्ही काय आवाहन करा शेतकऱ्यांना काय आवाहन करा शेतकऱ्यांच्या पोरांचं पोरांना मी एवढंच आवाहन करतो आता आपल्याला सरकारसोबत लढायला तयार व्हायला पाहिजे शेवटी आपल्या आप काबाड कष्ट करणाऱ्या मायबापाचा कामाचा आपल्याला या ठिकाणी बदला घ्यायचा दादांनी दादा जर वेळ तुम्हाला दिली नाही मुख्यमंत्र्यांना ना भेटणार अजितदादानी जर भेट नाही दिली अजितदादाना का भेटायचं मग त्या पक्षाचे ते प्रमुख आहेत प्रमुख आहेत आणि मला अजितदादाकून न्यायाची अपेक्षा आहे परिशानी कर्तव्य चुकीचं केलेलं आहे त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांचीच भेटणार मी मुख्यमंत्र्यांनाही भेटणार आणि हे दोघंही नाही भेटले तर मी राज्यपालाच्या दादा जाऊन येतोय दादा चला चला बाहेर चला